अशातच कापसाचे कोणत्या वाणांची आपण निवड केली गेली पाहिजे असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर खूप दिवसांपासून सुरू आहे. आणि त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी मागेही व्हिडिओ बनवले, आज हा व्हिडिओ स्पेशल शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी जे काही मार्केटमध्ये डिमांडेड असणाऱ्या व्हेरायटी आहे, ज्या शेतकरी खूप वर्षांपासून त्यांचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीनं घेत आहे. आणि नक्की शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या पुढे मी तुम्हाला व्हेरायटी सांगणार आहे ना, ह्या खूप जबरदस्त व्हेरायटी आहे. यांची लागवड करताना आपण चांगल्या पद्धतीचं अंतर जर ठेवलं तर हे आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारे वाण आहे. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्ही या वाणांची लागवड करून चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 15 असे वाणं सांगतो जे नक्कीच त्यांची लागवड करून तुम्ही चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात जे पहिलं वाण आहे ते म्हणजे US कंपनीचं 7067 वाण. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, US कंपनीचे 704 हे सुद्धा वाण. 7067 वाणाची लागवड आपण मध्यम जमिनीत करू शकतो, ते लवकर येणारं वाण आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर जे काही रसशोषण करणारे कीटक आहे यावरही चांगल्या पद्धतीचं सहनशील असणारं ते वाण आपल्याला पाहायला मिळतं. बोंडाचं वजन, बोंडाची सिरीज उत्तम प्रकारे असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे 704 वाण आहे हे आपण भारी जमिनीत लावू शकतो, मध्यम जमिनीतही लावू शकतो. याचा जर कालावधीचा विचार केला तर आपल्याला मध्यम स्वरूपाचं पाहायला मिळतं आणि याची सुद्धा उत्पादन क्षमता चांगला आहे. बॉल साईज बिग बॉल सेगमेंटमध्ये 704 वाण आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर जे शेतकरी मित्रांनो, राशी सीड्स कंपनीचं 659 आणि राशीचं 779 हे दोन वाण आपल्याला पाहायला मिळतं. त्यातलं जे 65 आहे ते आपल्याला मध्यम ते भारी जमिनीत लावू शकतो आणि हे सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचं वाण पाहायला मिळते. खूप लेटही नाही आहे, 150, 55, 60 दिवसांमध्ये पाहायला मिळतं. आणि जे 779 आहे याची लागवड आपण म्हणजे लवकर येणारे वाण आहे, याची लागवड आपण सगळ्याच प्रकारच्या जमिनीत करू शकतो. यांचे सुद्धा बॉल साईज चांगला आहे आणि रसशोषण करणाऱ्या हे सुद्धा चांगल्या पद्धतीचं सहनशील असणारे वाण आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही आहे ते आपण धनदेव याची सुद्धा लागवड करू शकतो. महिको सीडचं धनदेव हे वाण खूप चांगलं वाण आहे. मध्यम ते भारी जमिनीत आपण याची लागवड करू शकतो. बिग बॉल सेगमेंटमध्ये असते आणि हे सुद्धा चांगल्या पद्धतीचं सहनशील असणारं वाण आहे. त्यानंतर आपण धनदेव प्लसची सुद्धा लागवड करू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि एक जे मध्यम आणि हलकी आणि जमीन आहे त्यामध्ये आपण जंगी या व्हरायटीची इकडे लागवड करू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आहे जे काही धरतीची आहे त्यामध्ये एक जियान आहे आणि एक मेरिट आहे. जियान हे बिग बॉल सेगमेंटमध्ये असते, भारी ते मध्यम जमिनीत आपण याची लागवड करू शकतो. बिग बॉल सेगमेंटमध्ये सगळ्यात जबरदस्त असणाऱ्या ह्या व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर एक आहे शेतकरी मित्रांनो, त्याच कंपनीची मेरिट. मेरिट ही लवकर येणारी आहे. मध्यम, हलकी आणि भारी या तिन्ही जमिनीत तिची लागवड करू शकतो, पण शक्यतो आपण हलकी आणि मध्यम जमिनीची लागवड केली गेली पाहिजे. याची सुद्धा उत्पादन क्षमता चांगला आहे आणि अर्ली वाण आहे, तुम्ही याची सुद्धा लागवड नक्कीच करू शकता. वाणाची सुद्धा तुम्ही नक्कीच लागवड करू शकता. जयहो वाण सुद्धा एकदम जबरदस्त वाण आहे. उत्पादन क्षमता सुद्धा या वाणाची चांगल्या पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळते. म्हणून मित्रांनो, त्यानंतर एक इथे मोक्षवान, या मोक्षवानाची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. मोक्षवान सुद्धा चांगलं वाण आहे, मध्यम स्वरूपाचं वाण आहे, खूप अर्ली नाही, खूप लेटही नाही आणि जबरदस्त उत्पादन क्षमता देणारं वाण आहे. रसशोषण करणारे कीटकांवर हे सुद्धा चांगल्या पद्धतीचं सहनशील असणारं वाण आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मध्यम, हलकी आणि भारी या तिन्ही जमिनीत लागवड करू शकता, पण आपण मध्यम जमिनीत तिची लागवड केली गेली पाहिजे. बॉल साईजही आपल्याला चांगल्या पद्धतीचा इकडे पाहायला मिळतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक आहे ते आहे विप्लव 135. हे वाण आपण अर्ली वाण आहे, आपण हलक्या ते मध्यम जमिनीत लावू शकतो आणि उत्पादन क्षमता सुद्धा या वाणाची चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक जे आहे ते म्हणजे श्रीराम सीडचं 639 आणि पंच. हे पंच हे नवीन वाण आहे आणि 639 हे खूप जबरदस्त उत्पादन देणारं वाण आहे. त्यामुळे नक्कीच आपण या वाणाची सुद्धा इकडे लागवड करू शकतो आणि चांगलं उत्पादन सुद्धा या वाणांपासून आपण नक्कीच घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वाणं सांगितले ना, हे सगळ्यात जबरदस्त प्रचलित असणारे वाण आहे. नक्की शेतकरी मित्रांनो, आपण कधी ना कधी यापैकी कोणत्याही एका वाणाची सुद्धा तरी लागवड केलेलीच असेल, पण यावर्षी आपण यापैकी कोणत्याही वाणांची लागवड केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन झालेलं पाहायला मिळणार आहे. पण उत्पादन तेव्हाच होईल जेव्हा आपण त्यांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करू, नाहीतर तुम्ही कोणतंही वाण लावा त्याचं उत्पादन तुम्हाला पाहिजे तसं होणार नाही जर आपण व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं नाही तर. तर शेतकरी मित्रांनो, व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करण्यासाठी त्याचा शेड्यूल सुद्धा खूप गरजेचं आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला पूर्ण परिपूर्ण शेड्यूल कॉटनचा, त्याचबरोबर सोयाबीनचा आणि तुरीचा पाहायला मिळणार आहे. तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करून घ्या. धन्यवाद.